कित्येक कुटुंबातले लोक देशामध्ये त्यांना नोकऱ्या मिळतात, परदेशामध्ये नोकऱ्या मिळतात, घराचं कल्याण कल्याण त्या ठिकाणी होत आहे आणि त्या कल्याणामधून ते घर दुरुस्त होत आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याला करणं भाग आहे. आणि हे सगळ्या सगळ्यांसाठी आहे, म्हणजे हे काही फक्त इथं वशीला चालत नाही. उद्या माझ्याही मुलीला प्रवेश घ्यायचा असला तर मेरिटमध्ये नंबर लागल्याशिवाय प्रवेश मिळणार नाही, कारण कोणाची चिठ्ठी इथं चालत नाही. हे सगळं मेरिटवर आहे. आणि कुटुंब कुठून कुठं ते जातं ह्याचं एक उदाहरण मी सांगतो तुम्हाला. एक राजश्री नगरकर नावाची एक नर्तिका आहे. आधी तमाशामध्ये डान्स करायचे, नंतर त्यांनी स्वतःचा व्यवसाय काढला. त्यांची बहीण पण आहे. एक दिवशी मी शिक्षण मंत्री असताना राजश्री नगरकरला घेऊन संपादक राही भिडे माझ्याकडे आल्या आणि म्हणाल्या, यांच्या मुलाला इंजिनिअरिंगला प्रवेश पाहिजे. मी फोन केला, त्या शिक्षण चालकाने ॲडमिशन दिलं. परत काही दिवसांनी ते माझ्याकडे आले. म्हटलं आता काय झालं? नाही म्हटले, मुलगा पास झाला, इंजिनियर झाला, त्याचे पेढे द्यायला आम्ही आलो. परत मध्ये का काही काळ गेला, परत मायलेकं आले. म्हटलं आता काय झालं? म्हटले काय नाही, मुलगा I S झाला. परत आले माझ्याकडे एकदा. म्हटलं आता काय? नाही, याचं लग्न जमलंय, त्याच्या लग्नाला तुम्ही यायचंय कुठल्या परिस्थितीत. म्हणजे काय करते मुलगी? त्यांनी मुलगी I S झालेली आहे. आता एका कुटुंबामध्ये तमाशाच्या फळामध्ये स्टेजवर डान्स करणारी एक भगिनी भगिनी मुलांनी कर्तृत्व दाखवलं तर आज आयुष्यभर त्या कुटुंबामध्ये म्हणजे मुलगा आणि सून दोघंही I S आणि दोघांच्या डोक्यावर लाल बत्तीची गाडी फिरेल, डोक्यावर लाल बत्ती असेल. हे शिक्षणाचं महत्त्व आहे.